बाहेर कुठे कोण येते कोण जाते आपल्या घरी काय होत असेल हे सगळे काहीच विचार आता आणायचे नाही फक्त पूजे लक्ष गुरु ईश वंदना करू परत डोळेबंद पाठीच्या कणात आत पूजा करायच्या आधी गुरुला आठवण करणं गरजेचं आहे आपल्या अप गुरुला आठवण करूया अहो येत असते तर आपण त्याला यज्ञामध्ये वापरायच्या आधी पवित्र आणि शुद्ध करू आपल्या जवळ वाटीत पाणी आहे एक सुरुवात करूया खूप दिवसापासून सगळे गावकरी म्हणत होते की अपॉइंटमेंट होऊन करायचं येतं गायत्री पण योग योग नव्हता आज योग आलाय I'll